भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर पलटवार केलाय. जर तुम्हाला वहिनी आईसारख्या वाटतात तर त्यांच्या विरोधात निवडणुकीत उभं राहू नका असं आव्हान दरेकरांनी सुप्रिया सुळे यांना केलेलं आहे. भाजपने आई समान वहिनीला निवडणुकीत उभं केल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं होतं, त्यावरून दरेकरांनी हा पलटवार केलाय.
आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाला उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा. असा का नाही तुम्ही कधी विचार करत? माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे. माझं राजकारण आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे माझा राजकारण व्यक्ती केंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे.
जर तुम्हाला वहिनी आई समान वाटतात तर सुप्रियाताई आईच्या विरोधात उभं नको आपण राहायला. आईला त्या ठिकाणी आपण समर्थन दिलं पाहिजे ना. परंतु एकीकडे आई समान बोलायचं, दुसरीकडे टीका करायच्या आणि भावनिक माहोल करत काही गेन करता येते का? केविलवाना दुर्दैवी प्रयत्न सुप्रियाताईंचा आहे.